मी विशाल कांबळे, आवाज महाराष्ट्राचा न्यूजच्या व्यक्तिविशेष भागामध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतोय. आज आपल्या सोबत आहेत भारतीय जनता पार्टीचे प्रभाग क्रमांक दोन चे उमेदवार कृष्णा काका पाटील. आज आपण त्यांची एक व्यक्तिविशेष खास मुलाखत घेऊया. काका नमस्कार, आपलं स्वागत आहे आमच्या चॅनलवर.
नमस्कार.
सर्वात महत्त्वाचा प्रश्न की गेल्या वेळी तुम्ही निवडणूक लढलात आणि यावर्षी निवडणूक तुम्ही लढताय, पक्षाने आपल्याला पक्षाने आपल्यावर विश्वास टाकला, याकडे तुम्ही कसे पाहता?
पक्षाने माझ्यावर या रामशेठ ठाकूर समाज विकास मंडळ, आमदार प्रशांत ठाकूर ह्या लोकांनी माझ्यावर जो विश्वास टाकला, गेल्या आठ वर्षापासून जी काही कामं झाली नाही आणि मी जरी पडलो तरी मी माघार हटलो नाही आणि आठ वर्षापासून मी कामं करतच राहिलो. पक्षाची गावामध्ये पाणी नसला तरी मी ते कंप्लीट करून मी पाण्याची सोय करून घेतो. गावाचं रस्तं गटर करून घेतली. आमदार साहेबांच्या मागे लागून मी बाहेरचं बायपास गटर करून घेतला. अडीच कोटीचा काम होता. भले कामं कोणा पण नको, आम्हाला कामाचे पाहिजेत म्हणून आम्ही मागणी केली नाही, पण आमच्या गावातली कामं व्हायला पाहिजेत. त्या बायपास गटर आणि रोड अडीच कोटीचा काम होता, तो काम करून घेतला. नगरपालिकेच्या पाठपुरावामध्ये गावातला कॉन्क्रीट करून घेतला आणि पाण्याची लाईन टाकून घेतली. एम I D सीच्या एम एस सी बी मध्ये जे आम्हाला पावर येत नव्हती, एम एस सी बी मधून मी ते पोल टाकून घेतलेत. फक्त ते आता सप एक थोडक्यासाठी ते कनेक्शन द्यायचा बाकी आहे, कारण आमची बार बार इकडनं लाईट जायची, म्हणून आम्ही आमदार साहेबांना सांगून आम्हाला एम I D सीचा कनेक्शन मिळावा.
अं, काका, निवडून आल्यानंतर आपण पहिली तीन ठोस कामे कोणती करणार?
निवडून आल्यानंतर जी बाकी राहिलेली कामं आहेत, जी नगरसेवकांनी केलेलीच नाही पाच सहा आठ वर्षापासून नगरसेवक असताना, रोडची ला कामं आहेत, रोड एकदम गेलेला आहे, रोड नाही का लोकांना, त्यांच्याच लोकांना पाणी भेटत नाही, ती पाण्याची पहिली सुविधा केली जाईल. आणि गटरची गावातले ड्रेनेज लाईन आहे ती कामं मी पूर्ण करीन.
काका, निवडणूक म्हटलं की सर्वात महत्त्वाचा मुद्दा असतो आपलं कुटुंब, तर तुम्हाला कुटुंबांचा आणि कार्यकर्त्यांचा किती पाठिंबा आहे?
कुटुंब माझ्या संगतीच आहे, कुटुंबाला मी विचारल्याशिवाय काही कामं करतच नाही आणि कुटुंबाला विचारून मग पुढे पाऊल घेतो. आणि मतदार जे माझे आहेत, जे मंडळ आहेत माझे सगळे सर्व, त्या लोकांना पहिल्याच विचारपूस करतो मी, बाबा आपलं इलेक्शन आलंय, आता मला उभा राहायचं आहे, नाही तर तुम्हाला कोणा पण उभा राहायचं असेल तर माझा तुमच्या तुम्हाला सपोर्ट आहे. जर तुम्ही कोण पण पहिला उभा राहायचं असेल तर मी तुम्हाला उभा राहायची चान्स देतो, कारण तू प्रत्येक टायमाला तुम कृष्णात पाटील का म्हणून असं तुम्ही बोलायला नको. आणि जर मला तुम्ही सांगत असाल उभा राहा तर तुमचा मला सपोर्ट पाहिजे, तर मी उभा राहतो म्हणून सांगितलं.
गेल्या वेळी आपल्या सोबत असलेले आपल्या पक्षाचे निष्ठावंत आज आपल्या विरोधात निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत, तर त्यांना काय आपलं म्हणणं आहे?
राम पाटील जरी माझ्या विरुद्ध उभा राहिला, मी त्याला समजवण्यासाठी एवढा प्रयत्न केला, बाबा तू का कशाने नाराज होतोय, का तुला उमेदवारी दिली नाही असं प्रशांत शेट कधी बोलले नाही. आणि आपल्याला जे फॉर्म भरले ते इच्छुक फॉर्म सात, त्यांना आमदार साहेबांनी सीधा सांगलं होतं, बाबा इच्छुक उमेदवार तुम्ही जे आहेत ते जो जोपर्यंत डिक्लेअर होत नाही तो त्या पक्षाने त्यांनी तो काम करावा, मतदारांच्या घरी जाऊन त्यांची गाठी भेटी घ्यावा. आमदार साहेबांनी सांगितलं होतं, लास्ट परत कोणाचा डिक्लेअर केलेलाच नव्हता.
मी स्वतः मला माहीत पडलं का राम पाटील पक्ष सोडतो म्हणून मी त्याच्या घरी साडेआठ वाजता गेलो. राम पाटील पक्ष कशासाठी सोडता? मी एवढा निष्ठावंत आहे का जर तुला पक्ष सोडून जायचं, जी मला जी सीट भेटते जेन्सी मी तुला देतो, मी लेडीज देतो, पण तू पक्ष सोडून जाऊ नको, असं मी त्याच्या घरी जाऊन सांगितलेलं होता.
सर, आणखी एक प्रश्न की आपण सरपंच राहिले आहेत या गावातले, सरपंचापासून ते नगरसेवक पदाचे प्रबल दावेदार म्हणून आपल्याकडे पाहिलं जातं, तर या दरम्यान आपण काय काय विकासाची कामं केली आहेत?
मी नगरसेवक असताना मी खुर्चीवर बस खुर्चीवर बसलो असताना पहिल्यांदा मी शपथ घेऊन बसलो खुर्चीवरती का मला काम आणि काम करायची मला बुद्धी दे. मी अशी देवीला हार नारळ वाहून घेतली होती. त्याच्यानंतर मी एम I D सीचा टॅक्स कसा वाढावा, टॅक्स वाढण्यासाठी मी सहा महिने घालवले. कंपनीचा मेजरमेंट करून मी घेतला. सत्तेचाळीस लाख शका पक्षाची जी ग्रामपंचायत होती त्यांच्या त्या इथे फक्त ऍडजस्टमेंट कसं चालवला होता सत्तेचाळीस लाख फक्त. आणि मी जेव्हा सरपंच झालो सहा महिन्यात मी मेजरमेंट घेतला, सव्वा दोन करोड रुपये मी टॅक्स वाढवून दिला पंचायतीला. त्या पंचायतीमध्ये मी शा होरेकडनं शाळा बांधून घेतली, बाबा आम्हाला शाळा हॉल बांधून द्या. बामलवाडी कंपनीमध्ये अडसष्ट लाखाची पाण्याची टाकी घेतली. आमदारांच्या पाठीला करून आता तो मेन ब्रिज आहे तो मेन ब्रिज त्यांच्याकडनं टाकून घेतला. सिडकोकडनं मी सिडकोनी कोणाला जेवढी निधी दिला नसेल तेव्हा मला सव्वा करोड रुपये निधी दिली. त्याच्यामध्ये देना बँक ते पडगा पाण्याची लाईन टाकून घेतली, टॉयलेट बांधून घेतले, गावातली गटर बांधून घेतली, बालवाड्या घेतला मी चार बांधून, आणि हावरेकडनं मी शाळा बांधून घेतली. जेवढं काय करायचं मी पूर्ण कामं करून घेतली.
एक शेवटचा प्रश्न, आपण मतदारांना काय आवाहन कराल?
मतदारांना मी आताच सांगतो की बाबा जी पण तुमची काय कामं असतील, नोकऱ्या असतील, कुठे तुम्हाला काय धंदा करायचा असेल तर मी जेव्हा निवडून येईल तेव्हा तुमच्या पाठी सतत तुम्ही जे सांगाल ते काम करायला मी तयार आहे.
धन्यवाद.